Hello, माझ्या मम्मीने इथं घेतले आहे कोथिंबीर,
मेथी घेतली आहे.
मेथी घेतल्या, एक ताटला अद्रक लसूण मिरची. आता ते मिक्स करत आहे माझी मम्मी. मिक्स करून झालं. मिक्स करून झालं की माझी मम्मी आता हे करेन, अद्रक लसूण वगैरे सगळं टाकेन. मग नाही पराठा करेन आता माझी मम्मी. मग पराठा झाल्यानंतर आम्हाला खायला देईन. मग अंड्याचा भात करीन, नाही पनीरचा भात करीन. त्यात मम्मी अंड विंड टाकेन आणि मग आम्ही खाऊ. मग शाळेत जाऊ. मग मम्मीचं इथं बनवून होईन. बनवून झालं की आम्हाला खायला देईन. मग आम्ही भात पण खाऊ आणि शाळेला जाऊ. आणि मग थोड्या वेळाने मम्मी आता मेथीमध्ये दही टाकत्या. मम्मी दही टाकत्या. दही टाकून झाली. आता काय टाकत्या? आता हे मम्मी काहीतरी टाकत्या सगळं. मग आता मम्मी इथं डब्बा बंद करून ठेवत आहे. आणि आपण आता थोडं बाहेर जाऊया आणि खेळून येऊया. इथं मम्मीने मिक्स केलं आहे. आता मम्मी हे टाकत्या काय? मम्मी हे काय आहे? टाकून झालं पण गेलं मागे. इथं मम्मीने रिटर्न टेस्ट टाकलं आहे. आता भरपूर टाकते मम्मी. इकडं मम्मीने अजून काहीतरी मिक्स करत आहे. खूप काय काय मम्मी मिक्स करत आहे. आणि मग नंतर ना आपण संध्याकाळी भेटूया. आणि इथं आहे मम्मी. मम्मी इथं काहीतरी टाकत आहे. काय करतेस तिकडं?
इथं छानपैकी मम्मीने मिक्स करते आता. काय माहीत, हळद टाकली आता. हळद टाकून झाली, पण आता जरा अजून हळद टाकली. जरा एक जरासं मीठ टाकलं, जरा अजून मीठ टाकलं. मग चमचा घेतला, दोन्ही ठेवलं. मग मम्मीने ते मिक्सरचं सगळे चटणी आतमध्ये टाकली आणि गोल गोल फिरवून गोल गोल फिरवली आणि टाकली.